नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेत पुन्हा एकदा मोठा बदल झालेला आहे. अवघ्या 2 महिन्यातच हा बदल झाल्याने प्रेक्षकांना धक्का बसला. तू ही रे माझा मितवा ही मालिका त्यातील रंजक वळणामुळे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतीये. प्रत्येक भागाचा शेवट अशा पद्धतीने केला जातो की पुढच्या भागाची उत्कंठा वाढते. मालिकेचं कथानक अशा प्रकारे गुंफलं की त्यातील प्रत्येक व्यक्तिरेखा महत्त्वाची आहे. त्याचपैकी एक म्हणजे अर्णव आणि अंजलीची आजी. हे पात्र महत्त्वाचं यासाठी कारण घरातले काही निर्णय ही आजीच घेत असते. पण मालिकेत हे पात्र आतापर्यंत 3 अभिनेत्रींनी साकारलं आहे. मालिकेच्या सुरुवातीला काही भागामध्ये अभिनेत्री स्वाती चिटणीस आजी म्हणून दिसत होत्या, पण त्यांनी ही मालिका सोडली. त्यानंतर काहीच महिन्यापूर्वी वंदना सेठ यांनी ती व्यक्तिरेखा साकारायला सुरुवात केली आणि आता 2 दिवसापूर्वी पुन्हा एकदा नव्या अभिनेत्रीनं हे पात्र साकारायला सुरुवात केली आहे. सध्या मालिकेत अभिनेत्री मानसी मागीकर या आजीच्या भूमिकेत दिसत आहे. मालिकेत तिसऱ्यांदा आजी का बदलली याचं कारण अद्यापही गुलदस्त्यातच आहे. तरी चित्रीकरणाच्या वेळेचं गणित यामुळे तसं झालं असावं असा अंदाज व्यक्त केला जातोय. काहीही असलं तरी या निमित्तानं 3 उत्तम अभिनेत्रींना प्रेक्षकांना बघायला मिळालं हे त्यातले त्यात उत्तमच. स्टार प्रवाहावरील या मालिकेविषयी बोलायचं झाल्यास अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. मालिकेतील अर्णव आणि ईश्वरी ही प्रमुख पात्र सुरुवातीला एकमेकांशी कचाकचा भांडताना दाखवली, पण नंतर हळूहळू त्यांच्यातील गैरसमज दूर झाले. राकेश ईश्वरीची फसवणूक करतोय हे समजताच अर्णव तिची जबाबदारी घेतो आणि तिच्याशी जबरदस्ती लग्न करतो. जेव्हा ईश्वरीला अर्णवचे तिच्याशी लग्न करण्याचे खरे कारण समजते तेव्हा ती सुद्धा त्याच्या प्रेमात पडते. काही दिवसापूर्वी दाखवलेल्या एका एपिसोडमध्ये अर्णवचं प्रेम ईश्वरीवर व्यक्त करते, पण तो फोनवर बोलत असल्यामुळे त्याला ते समजत नाही. त्यानंतर ईश्वरीच्या वाढदिवसाला अर्णव तिच्यासाठी खास प्लॅनिंग करतोय, पण लावण्य आणि राकेश त्यात अडसर आणण्याचा प्रयत्न करतात. आता हे दोघं एकमेकांवरचं प्रेम कधी व्यक्त करणार हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.